मधुरा, ऐक ना.
बोला की.
अगं, डब्याला नवीन भाजी काय?
आपलं स्टेनलेस स्टीलचं चॉपिंग बोर्ड आहे, Madhura's recipe club dot कॉमवरून order करू शकता. एक नाही, दोन नाही, चार चार डब्याच्या भाज्या आहेत. फोडणी घालून कांदा परतून घेतला. कांदा परतत आला की मसाला, दाण्याचं कूट, तो झाला आपला कुरकुरीत Mhadya. आता परत फोडणी करून कांदा परतून सगळे मसाले घातले, त्यामध्ये भिजवलेली मसूर डाळ घातली, थोडं पाणी घालून वाफवून घ्यायची. आहा हा, बघा काय दिसते. परत सविस्तर रेसिपी हवी असेल तर Office Tiffin by Madhura's Recipe यूट्यूबवर सर्च करा, बघायला मिळेल किंवा लिंक देतेच की खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. ही sandgyachi bhaji. Sandgyachi bhaji कोणाकोणाला आवडते? सांडगे शिजायला ना थोडा वेळ लागतो, त्यामुळे ती अशी कुकरमध्ये शिजवून घ्यायची, पटकन होते. आणि सगळ्यात शेवटी ही tomatochi bhaji मला प्रचंड आवडते. आंबट, गोड, तिखट चवीची, त्यामध्ये दाण्याचं कूट. आ हा हा. चला, सबस्क्राईब केलं की नाही? पटकन सबस्क्राईब करा.